नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. आता तुम्ही तयारीला लागा, कारण का रिक्त पदांची माहिती मागवण्यात येत आहे. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे S R P F, तर इकडनं गोरेगाव मुंबई या ठिकाणीवरनं हे पत्र प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासन. तर यात सर्वात महत्त्वाचं तुम्ही दिनांक बघू शकता, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आठ तारखेला हे सर्वांकडे अवेलेबल झालेलं होतं. यात सर्वात महत्त्वाचा विषय विषय काय आहे, पोलीस भरती दोन हजार पंचवीस. तर याच्या अगोदर तर पोलीस भरतीचे रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. आता S R P F राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांकचे सर्वांचे जे पण रिक्त जागा सर्व मागवण्यात आलेलं आहे. तर भरती प्रस्तावित कधी आहे ते बघा मित्रांनो, ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपायांच्या रिक्त पदांकरिता भरती प्रस्तावित करण्यात आलेली आहे. एस आर पी एफची भरती ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये होणार आहे मित्रांनो. तर यासाठी जेवढे पण कुठे रिक्त जागा आहेत, अजून काय काय जे रिटायरमेंट आहेत ती सर्व माहिती मागवण्यात येत आहे. ओके, पुढे त्यांनी माहिती दिलेली ते माहिती आपण बघूया. थोडं स्क्रोल करतोय. इथं त्यांनी सांगितलेलं आहे बघा, जेवढे पण मंजूर पद आहेत, अगोदर मंजूर पदे मंजूर पदांचा आकडा घेतला जाणार, नंतर न रिक्त पदांची माहिती सद्यस्थिती काय आहे ते कार्यालयात सादर करायचं आहे. तसेच एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत सेवानिवृत्त म्हणजे जे पण रिटायरमेंट होणार आहेत ना त्यांची पण यादी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कार्यालयात सादर करायचं आहे. म्हणजे जी कामाला गती आलेली आहे मित्रांनो, लवकरच सर्व रिक्त पदांची माहिती समोर येणार आहे. रिक्त पदांची माहिती समोर आल्यानंतरच जाहिरात येणार आहे ना, बरोबर ना. म्हणजे सांगायचा एकच उद्देश, कामाला गती आलेली आहे, कधी पण जाहिरात पडू शकते. जाहिरात आलं की मग तिकडनं फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू होणार आहे, त्याला एक तीस ते पंचेचाळीस दिवस जाणार फॉर्म भरण्यासाठी, मुदतवाढ हे ते सर्व असणारच आहे. ओके, तर मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाईचं फायनल कट ऑफ लिस्ट जे लागलेलं आहे ना आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याचा पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे. दोन हजार तेवीसचं final cut off list. Okay, Mumbai police शिपाई चालकचं पण फायनल कट ऑफ लिस्ट आमच्या टेलिग्रामवर पण पी डी एफ अवेलेबल आहे आणि संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तसेच कारागृहाचं पण फायनल कट ऑफ लिस्ट माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. प्लेलिस्टमध्ये त्याचा ग्रुपच बनवलेला आहे, तुम्हाला पी डी एफ असताना माझ्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनाचं पण आपण अपडेट देत आहे. ओके, त्याचाही अपडेट तुम्ही बघू शकता. डेली काय काय अपडेट आहे ते सर्व काय अपडेट मी तुम्हाला देतच आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.